ओळखीचा गैरफायदा घेऊन एका सराईत गुन्हेगाराने एका 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. यातून ती गरोदर राहिल्याने हा प्रकार उघडकीस आला. हा प्रकार जानेवारी 2023 तर मार्च 2024 या कालावधीत हडपसर परिसरातील शिंदेवस्ती येथे घडला. आरोपी सराईत गुन्हेगार असून तो सध्या अमरावती जेलमध्ये आहे. याबाबत 17 वर्षाच्या पीडित मुलीने बुधवारी 20 तारखेला हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून तुषार कैलास काकडे, वय 20, राहणार म्हाडा कॉलनी, हडपसर याच्यावर IPC 376, 376(2) NII सह पोक्सो ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. पोलीस उपनिरीक्षक कविराज पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी आणि आरोपी एकाच परिसरात राहत असल्याने ते एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आरोपीने पीडित मुलीसोबत जबरदस्तीने वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यातून मुलगी गरोदर राहिल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. आरोपी तुषार काकडे हा दहशत निर्माण करणारा अट्टल गुन्हेगार आहे. त्याने साथीदारांसह कोयता, चाकू यांसारख्या हत्यारांसह खुनाचा प्रयत्न केला आणि बेकायदा हत्यार बाळगणे यांसारखे गंभीर गुन्हे केले. तत्कालीन पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी आरोपी तुषार काकडे याच्यावर MPDA कायद्याअंतर्गत कारवाई करून एक वर्षासाठी अमरावती मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध केले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कविराज पाटील करीत आहेत.